मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाविरोधात जनाक्रोश समिती आक्रमक पळसपे इथं करत आंदोलनाची सुरुवात मुंबई गोवा महामार्ग गेले अनेक वर्षापासून रखडलेला आहे अनेक वेळा आंदोलन करण्यात आली मात्र रस्त्याचं काम काही पूर्ण झालं नाही अनेक वेळा अपघात होऊन नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले अखेर संदर्भात आता मुंबई गोवा जनाक्रोश समिती आक्रमक झाले आंदोलन पुकारलेलं आहे दरम्यान या आंदोलनाचा भाग म्हणून पनवेलेतील पळसपे इथं पाठपूजन कार्यक्रम पार पडला यावेळी मोठ्या संख्येने कोकणर नागरिक उपस्थित होते तर सरकार विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली तर पुढचं आंदोलन हे पेन मध्ये होणार असून पुन्हा लांजा ते मुख्यमंत्र्यांच्या मुंबईतील बंगल्यापर्यंत हे आंदोलन असणार आहे गेले अडीच आडि, ते तीन वर्ष मुंबई गोवा महामार्ग हा पूर्णत्वा स्वावा म्हणून जनआक्रोश समितीच्या माध्यमातून आंदोलन वेगवेगळ्या प्रकारे केली गेली शांततेत केली गेली परंतु हे नारलायक निर्लज्ज जे सरकार आहे ना आणि हे सरकार म्हणजे प्रत्येक पक्षातील नेते आणि हे ठेकेदार यांची जी काय मिलीभगत आहे त्याच्यामुळे हा महामार्ग पूर्णत्वास जात नाहीये आणि आज जर बघाल तर दोन हजार दहा सालापासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत चार हजार पाचशे एकतीस जण या महामार्गावरती अपघात होऊन मृत्यूमुखी पडले पण आम्ही त्यांना अपघात मानतच नाही आम्ही म्हणतोय हे सरकार आणि ठेकेदार मिळून यांनी केलेले खून आहेत आणि आतापर्यंत एवढे खून झालेले आहेत त्या पुढे होऊ नयेत महामार्ग पूर्ण व्हावा जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना आर्थिक सहकार्य मिळावं आणि जे तरुण आहेत त्यांना नोकऱ्या पीडब्ल्यूडी सारख्या खात्यात मिळाव्यात महामार्ग त्वरित पूर्णत्वास जावा म्हणून आम्ही आता हे अशा पद्धतीचं आंदोलन करतोय कारण आता जवळच गणपती उत्सव येतोय कोकणात लाखोच्या संख्येने लोक गणपतीसाठी जातात आणि हजारोच्या जा संख्येने पुन्हा मृत्युमुखी पडणार आहेत तर सर्वांना आम्ही जागरूक करण्यासाठी या सरकारचे कान आणि डोळे उघडण्यासाठी त्यांना सांगतोय की पुढे नका पुढे मृत्यू वाढ बघतोय म्हणून महामार्गावरतीच आम्ही गणपती उत्सव साजरा करतो यावर्षी न दहा दिवस लांजापासून सुरुवात करतोय पनवेल पर्यंत उत्सव साजरा करून शेवटच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री यांचं मुंबईतील निवासस्थान वर्षा बंगला या वर्षा बंगल्याच्या बाहेर शेवटच्या दिवशी अकराव्या दिवशी आणतुर्थ्या दिवशी गणपती उत्सव साजरा करून नंतर मग त्याचं गिरगाव चौपाटीला विसर्जन करण्यात येईल गेल्या दहा वर्षापासून सार्वजनिक बांधकाम मंत्री असू देत म्हणजे राज्याचे असू देत केंद्राचे असू देत हे फक्त पाणी दौरे करत प्रत्यक्षात काही करत नाहीये हे सगळे भ्रष्ट आहेत हे ठेकेदारा ठेकेदार आणि यांच्या भ्रष्टाचारामुळे सगळं थांबलेलं आहे कोळंबलेला आहे महामार्ग जर समृद्धी महामार्ग सातशे एक किलोमीटरचा हा दोन हजार एकोणीस ला होऊन दोन हजार पंचवीस ला संपतोय बघा सातशे एक किलोमीटर आणि आपला गोवा मुंबई गोवा महामार्ग हा फक्त चारशे एकाहत्तर किलोमीटर आहे याला बनवण्यासाठी सतरा वर्ष लागते दोन हजार दहा पासून आतापर्यंत पूर्णत्व जात नाही याचा अर्थ कळत आहे इथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे महत्वाचं म्हणजे कोकणकारांवर हा अत्याचार होण्याचं मूळ कारण म्हणजे काय नेहमी तुम्ही बघा असाल आपल्याही माध्यमातून सगळ्या प्रचार माध्यमांच्या टीव्ही चॅनलवर साखर कोकणात जातोय साखर म्हणजे काय तर गुलाम तर आम्ही गुलाम राहिलो आहोत का आज आमच्या समितीचे अध्यक्ष सुद्धा एक मोठे व्यावसायिक आहेत आम्ही सुद्धा छोटा मोठा व्यवसाय करतोय गुळामध्ये कोकणवासियांना साखर माणी बोलणं सोडलं पाहिजे साखर म्हणजे गुलाम, गुलाम। आम्ही आज गुलामगुरीतून मुक्त होऊन आम्ही स्वतःचा एक काहीतरी अस्तित्व निर्माण करून कोकणामध्ये जातोय साखर बोलत असल्या कारणाने आज आम्हाला दुचेरापणा येत आहेत मगाशी बोलल्याप्रमाणे जर समृद्धी महामार्ग मोठ्या प्रमाणात कमी कालावधीमध्ये सातशे एक किलोमीटर असलेला समृद्धी महामार्ग हा पाच वर्षात होतोय परंतु साडेचारशे किलोमीटर असलेला जर कोकण मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे जर होत नसेल तर दुर्दैव आहे महत्वाचं म्हणजे काय इकडे टोल नाके जो तो टोल तो नाक्याचा मुख्य विषय आहे मुंबई मधले काही टोल नाके आता आम्ही ना इथे येताना घेत नाही परंतु आज आम्ही कोकणात सुद्धा जाताना रस्ता होत नाहीये परंतु टोल नाके होत म्हणजे काय एका बाजूने लोकांना मारत जायचं दुसऱ्या बाजूने टोल नाके बांधून सरकारच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून गोरगरिबांची लूट करत राहायची यापुढे कोकणातला एकही माणूस जरी रस्ता पूर्ण झाला टोल नाके झाले तरी सुद्धा आम्ही टोल काय भरणार नाही आम्ही आमच्या घरी जायला टोल कशाला भरायचा त्यासाठी आज जे आंदोलनाची सुरुवात कारण की मुंबई गोवा महामार्गाची सुरुवातच या पळसपे फाट्यापासून झालेली एन एस सिक्स्टी सिक्स जो बोलतो या मॅपवर सुद्धा इथून सुरुवात होते म्हणून आम्ही आमच्या आंदोलनाची सुरुवात सुद्धा जो आज गणपती बाप्पांचं पाठपूजन सोहळा आहे कारण आपण सगळीकडे बघा असाल महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गणपती बसतो तिकडे पाठपूजन सोहळा होतो पण आम्ही या समितीच्या माध्यमातून ह्या गणपती बाप्पाला सुद्धा आम्ही एक नाव दिलेलं आहे मुंबई गोवा मा, महामार्गाचा महाराजा पण या महामार्गाच्या महाराजाचा आज पाठपूजन सोहळा या पळस्पर या ठिकाण होतोय आणि येत्या सत्तावीस तारखेपासून पुन्हा आमच्यामध्ये आता सगळी अशी चर्चाही चालू की पाठ्यपूजन सोहळा सुद्धा पेनला करायचा कारण की पेनला पूर्ण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण पेन येथून मोठमोठ्या प्रमाणात गणपती बाहेर जातात म्हणजे गणपतींच्या मूर्त्या बाहेर जातात दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान मध्ये सोळाशे गणपती कारखान्यांच्या मूर्त्या ज्या कारखान्यांमधील मूर्त्या तळ कोकणामध्ये गेल्या त्या सोळाशे कारखान्यांमधल्या मूर्त्या त्या तळ कोकणामध्ये जाताना सुद्धा मूर्त्याही तुटल्या त्याचा अर्थ काय होतो आम्ही धार्मिक आहोत परंतु गणपती बाप्पांच्या हात त्यांच्याही अवयात तुटत झाले म्हणून गणपती बाप्पांनी आम्हाला एक सुबुद्धी दिलेली आहे की बाबा तुम्ही कोकणात जाण्यापेक्षा मला पोजायला इकडेच पूजा आणि पेन येथे आम्ही भविष्यात बहुतेक आम्ही तसं नियोजन करून पाद्यपूजन सोहळा सुद्धा करणार आहोत आणि सत्तावीस तारखेपासून प्रत्यक्षात गणपती बाप्पा त्या त्या ठिकाणी जिथे जिथे खड्डे आहेत सुरुवात पालीपासून करून वर्षा निवासस्थानी आम्ही तसं शेवटच्या आरती करून गिरगाव येथे आम्ही विसर्जन करणार आहोत विनेशवालम जनआक्रोश समितीचे एक सदस्य सगळ्यात पहिली मागणी म्हणजे काय की बाबा हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे हा पहिली मागणी दुसरा तो सुरक्षित असला पाहिजे कारण आज जो रस्ता होतोय ना म्हणजे हा रस्ता जेव्हा पहिला साधा होता तेव्हा याच्यावर इतके ऍक्सिडेंट होत नव्हते की इतके माणसं मृत्युमुखी पडले जेवढी ह्या या बनण्यापासून होत आहेत म्हणजे ऍक्च्युली हा रस्ता बनतोय तिथून जे साडेचार हजार माणसं मृत्युमुखी पडलेत आणि याला दोषी तर हे हा बनवणारा जो ज्याच्या मागे ठेकेदार आहे त्याच्या मागे प्रशासकीय यंत्रणा आहे ही काळजी घेत नाही सगळ्यात पहिला पूर्ण व्हावा सुरक्षित व्हावा दुसरं असं आहे की आता हे पोस्टल वेन एक नवीन रस्ता काढतायत अजून एक मोठा हायवे हा जो हायवे आहे त्याची गरज आहे ना तो पूर्ण होत नाही नवीन रस्त्याला लगेच हात काय घालताय त्याच्यानंतर हे जे जेव्हा ह्या रस्त्यावर लोक पृथ्वीमुखी पडतात जनरली कसं आहे की कुठेही म्हणजे तुम्ही आपल्या पुणा रोडला जा नागपूर रोडला जा तो आता समृद्ध महामार्ग झालाय आणि आता जसं आमच्या दादानी जाईल ना की प्लेन प्लेन क्रॅश झालं तर तुम्ही त्यांना भरघोस देताय याची दखलच घेतली जात नाही म्हणजे काय या माणसांना काय ही माणसं नाहीत की ह्या माणसाचा काय जीव बोल हे जे जो माणूस मरतोय उत्पन्नाचा सोर्स जाऊ शकतो तर त्या माणसांना नोकऱ्या द्या ना मग आता हा जो होतो याला काणीभूत जर का तुम्ही आहात तर तुम्ही त्याचा उपाय केला पाहिजे ना पण जे नुकसान होते तुम्ही भरपाई दिली पाहिजे ना आमच्या साऱ्या मागण्या रस्ता लवकर पूर्ण व्हावा सुरक्षित व्हावा मृत्युभी पडलेल्या लोकांना मोबदला मिळाला पाहिजे त्यांच्या घरच्यांना ना जर त्यांना नसेल देऊ शकत तर त्या घरच्यांना मोबदला द्या एखादी नोकरी द्या शासकीय यंत्रणेमध्ये या आमच्या पहिल्या जास्त मागण्या माझं नाव अजय यादव जागागृह समिती अध्यक्ष